भारत पाकिस्तानचं युद्ध आपणच थांबवलं अशी वल्गना करणारे अमेरिकन अध्यक्ष donald trump यांनी भारताला आता मोठा धक्का दिलाय. अगदी उद्यापासूनच भारतावर ट्रम्प यांनी पंचवीस टक्के आयात शुल्क लागू करण्याची घोषणा केली आहे. तर पाकिस्तानला मात्र त्यांनी तेल कराराचं बक्षीस दिलंय. तर देशहितासाठी सर्व पावलं उचलू अशी भूमिका आता भारताने जाहीर केली आहे.
अमेरिकेचा भारताला धक्का, पाकिस्तानशी डील. एक ऑगस्टपासून भारतावर पंचवीस टक्के कर. russia शी मैत्रीचा भारताला फटका. पंतप्रधान नरेंद्र मोदींना वारंवार मित्र म्हणणाऱ्या अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांनी भारतावर tariff bomb टाकला. एक ऑगस्टपासून भारतावर पंचवीस टक्के कर लादण्याची घोषणा ट्रम्प यांनी केली. भारत सर्वाधिक कर आकारतो याबद्दल त्यांनी नाराजीही व्यक्त केली.
As you know, Prime Minister Modi is a friend of mine, but uh, they don't do very much business in terms of business with us. Uh, they sell a lot to us, but we don't buy from them. You know why? Because the tariff is so high. They have one of the highest tariffs in the world.
भारताला कर बॉम्ब सोबतच russia शी मैत्रीचीही किंमत चुकवावी लागणार आहे. भारत russia कडून शस्त्रास्त्र आणि तेल खरेदी करतो हे ट्रम्प यांना बिलकुल पसंत नाही. त्याबद्दल आणखी दंड आकारण्याचे संकेत ट्रम्प यांनी दिले. भारत आणि russia तल्या चांगल्या संबंधाचा ट्रम्प यांना किती तिटकार आहे हे त्यांनी केलेल्या पोस्टमधून दिसतं. भारत russia सोबत काय करतो याची मला पर्वा नाही. ते त्यांच्या मृत अर्थव्यवस्था एकत्रितपणे तळाला नेऊ शकतात. आमचा भारतासोबत व्यापार खूपच कमी आहे. त्यांचे टॅरिफ खूपच जास्त आहेत. जगातील सर्वोच्च टॅरिफमध्ये त्यांचा समावेश होतो. त्याचप्रमाणे russia आणि अमेरिकेत जवळपास कोणताच व्यापार नाही. चला ते असंच चालू ठेवूया. अमेरिकेच्या पंचवीस टक्के कर बॉम्बचा भारताला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. ट्रम्प यांनी घेतलेल्या भूमिकेचा स्मार्टफोन, इलेक्ट्रॉनिक्स, हिरे आणि दागिने, औषधं, टेक्स्टाईल आणि कपडे आणि पोलाद निर्मिती उद्योगाला मोठा फटका बसू शकतो. या क्षेत्रात भारताकडून अमेरिकेत मोठ्या प्रमाणावर निर्यात होते. एकीकडे भारताला करवाढीचा धक्का देणाऱ्या ट्रम्प यांनी दहशतवादाला पोषणाऱ्या पाकिस्तानला मात्र खुश करून टाकलं. ट्रम्प यांनी पाकिस्तानसोबत तेल कराराची घोषणा केली. असं करताना त्यांनी भारताच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न केला. आम्ही पाकिस्तानसोबत एक करार केलाय ज्यामध्ये अमेरिका आणि pakistan संयुक्तपणे तेथील विशाल तेल साठ्यांचा विकास करतील. या भागीदारीसाठी एका तेल कंपनीची निवड केली जाईल. कदाचित एक दिवस pakistan भारतालाही तेल विकेल असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. ट्रम्प यांच्याशी मोदींच्या मैत्रीचा देशाला काय फायदा झाला असा सवाल काँग्रेसनं विचारला.
तारीफ ही तारीफ में टैरिफ लग गया. हाउडी मोदी, नमस्ते ट्रम्प, इसका कोई फायदा नहीं. राष्ट्रपति ट्रम्प ने तो तीस बार दावा किया है कि मैंने ऑपरेशन सिंदूर को रुकवाया था और इसलिए रुकवाया था ताकि एक अच्छा व्यापार समझौता, पर आज वो नहीं हुआ. आज की घोषणा पच्चीस परसेंट टैरिफ लगेगी, तो हमें क्या मिला? इस दोस्ती से क्या मिला? चुप्पी रहे, चुप रहे हैं प्रधानमंत्री.
एकीकडे भारतावर tariff bomb टाकत पाकिस्तानशी डील करण्याच्या ट्रम्प यांच्या या घोषणेमुळे ठाकरेंच्या shiv sena नं मोदी सरकारवर कडाडून टीका केली.
बात ऐसी है कि पच्चीस परसेंट टेरिफ, एशिया में सबसे ज़्यादा टेरिफ भारत पर लगाया. किसने लगाया? मोदी के खास मित्र प्रेसिडेंट ट्रंप ने लगाया, जिनके प्रचार के लिए अब की बार ट्रंप सरकार, नमस्ते ट्रंप जैसे इवेंट किए थे भारत सरकार की तिजोरी से, ट्रेजरी से मोदी जी ने, वो ट्रंप ने किया. तो उसके बारे में आपकी क्या राय है मोदी जी? आप बात कीजिए, आप क्यों नहीं बोल रहे हैं? नाही नाही मोदी हे भारतातच डोकावायला तयार नाहीत. भारताच्या कोणत्याही समस्यांकडे मोदी डोकावायला तयार नाहीत. मोदी या देशाचे पंतप्रधान आहेत हे आता आम्हाला असं वाटतंय की हे ओझं झालंय देशाला मोदींचं. कदाचित ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाही झालंय, भाजपच्या अनेक लोकांना झालंय.
भारत आणि अमेरिकेतल्या व्यापार करारावर गेल्या फेब्रुवारीपासून चर्चा सुरू आहे, पण त्यात अजून कोणतीही सहमती झालेली नाही. अमेरिकेचा भारतातल्या कृषी आणि दुग्ध व्यवसायात प्रवेश करण्याचा इरादा आहे, त्याला भारताचा विरोध आहे. यासारख्या अनेक मुद्द्यांवर व्यापार करार अडकलेला असताना ट्रम्प यांनी टाकलेल्या tariff bomb मुळे नेमका कसा परिणाम होणार, यातून काही मार्ग निघणार का हे पाहायचं आहे. Bureau report, ABP Majha.